नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra news मध्ये मी राम बोरसे आपणा सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. दिवस स्वागताचा नसून देखील आपल्या प्रेक्षकांचं स्वागत करणं हे अनिवार्य आहे. आज आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील शेलू गावात. माथ्यावरची शेलू, ऐतिहासिक निर्णयाची शेलू, ही शेतकऱ्यांच्या एकजुटीची शेलू ठरणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघूया, प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. आणि हा जनसमुदाय का जमलेला आहे आपण समोरच्या बॅनरवरती बघूया. बॅनरचं अनावरण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे की ज्यांनी आमच्या शेतमालाची माती केली त्यांना गाशिवाय राहायचं नाही, ज्यांनी केली वारंवार शेतमालाची निर्यात बंदी त्यांना आता नकोच सत्तेची संधी आणि आम्ही करत आहोत मतदानाची बंदी. अशा प्रकारचं या ब्रीदवाक्य घेऊन या ठिकाणी सर्व शेतकरी आहे. मी कॅमेरामॅनला विनंती कराल, आपण या ठिकाणी शेतकऱ्यांशी काही शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. शेतकऱ्यांचे नेतृत्व या ठिकाणी शेतकऱ्यांनी आमंत्रित केलेले प्रहारचे जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर पण या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांचं या ठिकाणी मनोगत घेऊया. आपण या ठिकाणी आलात, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या, काय सांगाल? आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्या प्रतिक्रिया प्रेक्षकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत, काय सांगाल?
काय झालं, कांद्याचे बाजार होते चाळीस रुपये, सरकारने निर्यात बंदी घेतली केली आणि त्यावेळेस भारतीताई पवारांच्या घरी आम्ही चाललो होतो. त्यावेळेस भारतीताई पवारांनी आम्हाला फोनवरून आश्वस्त केलं की आम्ही संसदेतून हा प्रश्न सोडू, पण कुठलाही प्रश्न न सोडवता नाफेड जन्माला आलं. हरकत नाही, नाफेड जन्माला घाला, पण सरसकट कांदा आमचा जर बाजार समित्यांमध्ये चाळीस रुपयाच्या पुढे जायला लागला होता तर मग आमचा कांदा तुम्ही त्या दिवशी अडतीस रुपयाच्या नोटिफिकेशननी, म्हणजे नोटिफिकेशन निघालं अडतीस रुपयाने खरेदी करणार, तर मग आज तो कांदा एकोणीस रुपये करायचं धोरण का? बऱ्याच धोरणामध्ये स्पष्टता नाहीये, कुठे खरेदी होती ते नाही. असो, पण निर्यात बंदीमुळे हे सगळं घडलंय. तर आम्ही सगळ्या शेतकऱ्यांची ही अभिनव आंदोलनाची तयारी झाली आहे. आम्ही जोपर्यंत निर्यात बंदी उठत नाही तोपर्यंत हा लढा थांबवणार नाही. आणि जर सरकारला त्या ठिकाणी कांदे हवे असतील तर त्यांनी चाळीस रुपये सरसकट भावानं खरेदी करावेत, त्याच्यात उन्नीस बीस काहीच नाही. कांदा मार्केटमध्ये चाळीस रुपयाने सरसकट जात होता तो तसाच गेला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. आणि ताईंनी ती आग्रही भूमिका त्या दिवशी मांडण्याचं वश वचन दिलं होतं ते त्यांनी पाळलेलं दिसत नाहीये. जर त्यांनी पाळलेलं असतं तर निर्यात बंदी खुली झाली असती, ती खुली व्हावी यासाठी आमचे प्रयत्न असणार आहे. हो, नजीकच्या काळामध्ये निर्यात बंदी करू नये यासाठी सुद्धा आमचा लढा पुढे तीव्र होणार आहे. तुम्ही काहीही करा, लढा चालूच ठेवणार अविरत.
शेतकऱ्यांनी तीव्र या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की आपण आम्ही मतदानावर बंदी घालणार आहोत, कुणा एका पक्षावर आमचा रोष नाही, सर्वच पक्षावर रोष आहे या ठिकाणी शेतकऱ्यांनी बोलून दाखवलेला आहे. आणि यापुढे मतदान बंदी, गावोगावी ऐकलं होतं की गावबंदी, पुढाऱ्यांना गावबंदीचे बॅनर मराठा आरक्षणाच्या बाबतीत लागले होते, परंतु आता शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आलेला आहे. कष्ट करतो शेतकरी, चार ते सहा महिने राब राब राबतो आणि कांदा उत्पादन घेतो, द्राक्ष उत्पादन घेतो आणि प्रचंड खर्च करून हा शेतकरी हवालदिल होतो. या संदर्भात अतिशय तळमळीने या ठिकाणी मतदानावरच आता बंदी करण्यात येत आहे. बघूया, असा निगेटिव्ह या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे, परंतु हे निगेटिव्हपणा शेतकऱ्यांच्या मनात जी तीव्रता आलेली आहे, दाहकता आहे, ही सरकारने जाणून घ्यावी अशी या ठिकाणी आपण अजून शेतकरी आहेत त्यांचे संपर्क साधूया. काय सांगाल, आपलं नाव काय?
माझं नाव विजय रामसिंग जाधव. आमचा जर आजचा बोर्ड बघितला, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान हा बोर्ड लावण्याचा एकच उद्दिष्ट आहे. आम्ही काही कोणत्या पक्षाचा का कोणाची बदनामी करण्याकरता नाही, तर आमच्या शेतकऱ्याची जी तळमळ आहे, आमच्या चांदवड तालुक्यातली शेतकऱ्यांची जी व्यथा आहे, आमच्या चांदवड तालुक्यातला पूर्व भागापासून पश्चिम भागापर्यंत गेलं तर आमच्या काही भागातून फक्त पाट गेलेला आहे, पण आमचा हा डोंगराळ भागात आम्ही अतिशय दुर्मिळ अवस्थेत शेततळ्यातून पाणी साचून साचून आमच्या कांदा पिकाला पाणी भरलेलं होतं. त्याच्यात काही उन्हाळ कांद्यात जे कांद्याचं बी तयार करतो, बियाची जर व्यथा बघितली तर बऱ्याच प्रकारची बियाचं नुकसान झालं. तर विकत बियाणं घेऊन आणि आज बारा हजार रुपये एकराने आम्ही कांदे लागवण केली. कांदे लागण्यामध्ये जर बघितलं तर काही कांदा आमचा हा पाणी आला काय गेला काय याच्यात निम्मा कांदा जळून गेला, त्याच्या सांडण्याचा खर्च आला. इकून तिकून आमचा तो कांदा मार्केटमध्ये काही कुठंतरी प्रत्येक शेतकऱ्याने दोन क्विंटल पाच क्विंटल असा प्रकारचा कांदा काढला होता. अचानक शेतकऱ्याला जी केंद्र सरकारची निर्यात बंदी आली, या निर्यात बंदीचा जे पत्र बघितलं, अक्षरशः आमच्या घरातील प्रत्येकाला त्या संध्याकाळचं जेवण म्हणजे एखाद्या दुःखद घटनेतील जेवण अशा प्रकारे प्रत्येकाने जेवण केलं. आणि आता जर म्हटलं तर शाळेतील मुलांची फी, शाळेचं शिक्षण आणि इकून तिकून आम्ही असं ठरवलं होतं की जर कांदा पिकाला जर चांगले भाव राहिले तर मुलांचं शिक्षण करता एक जरी नोकरीला गेला तरी एक जण शेती सांभाळू शकतो. आणि या ज्या धोरणामुळे आम्हा शेतकऱ्यांना बाजार भाव मिळत नसल्या कारणानं हे जे शेतकऱ्यांचे उद्रेक होता, आरक्षण सारखे उद्रेक, बावावाडी सारखे उद्रेक, हा उद्रेक वाढू नये हेच जर केंद्र सरकारला जर शासनाला शासन दरबारी आमच्या शेतकऱ्यांची व्यथा त्यांनी जाणून घेतली आणि आमच्या शेतीमालाला जसं द्राक्ष आमचा निघणार असेल तर द्राक्षाची जी कल बांगला बॉर्डरवरची जी अडवणूक होती, एक्साइज ड्युटी वाढवा लागल्या जाते, त्याच्यामुळे आमचे व्यापारी लोक भाव पाडतात आणि भावामुळे आमचा पेस्टिसाइड वगैरेचा जर सगळा खर्च पाहिला तर तो आमचा निघत नाही. एखादी मका सारख्या पिकाचं जर आम्हाला निघत नाही, तुम्ही बी बियाणेवाल्या कंपन्याला जर एवढी मदत करता त्याच प्रकारची आमच्या शेतकऱ्याला मदत करावी. व आमच्या शेतकऱ्याच्या कुटुंबातही कधीतरी आनंदाची दिवाळी ही कांद्यानिमित्त साजरी होत असते, पण त्या दिवाळीचा दिवा हा आमच्या शेतकऱ्यांचा त्यांनी मालावला आहे. तो दिवा जर पेटवायची इच्छा असेल आणि जर त्यांना सुखाचे दिवस आमच्या शेतकऱ्याला आणायचे असेल तर आमची निर्यात बंदी उठवली पाहिजे, या आमच्या शेतकऱ्याच्या वतीने कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
अतिशय तळमळीची मागणी,
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, अपना बिडो बच्चू कडू, अपना बिडो बच्चू कडू.
अतिशय तळमळीची व्यथा या ठिकाणी शेतकऱ्यांनी मांडलेली आहे. मी परत एकदा निंबाळकरांकडे जाईल. आपण या ठिकाणी जे भारतीताईंच्या घरावर आंदोलन नेलं होतं, भारतीताईंनी शब्दही दिला होता, तो शब्द पूर्ण झाला नाही. आता तुम्ही शेतकऱ्यांच्या सोबत यानंतर काही आंदोलन छेडणार आहात का?
सगळ्यात महत्वाचं, मी शेतकऱ्यांना हे विसरू देणार नाही का तुमचं निर्यात बंदीमुळे नुकसान झालंय. शेतकरी विसरतो म्हणूनच ही लोक सगळे शेतकऱ्याला डावात घेतात. मी पूर्ण जिल्हाभर मी फिरत राहीन.
जिल्हाभर फिरताना त्या शेतकऱ्याला जाणीव करून देईल की तुझं आर्थिक नुकसान आर्थिक नुकसान या निर्यात बंदीमुळे झालंय. जर या निर्यात बंदीमुळे जर शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होत आहे तर ते न विसरण्यासाठी आमच्याकडे अनेक अभिनव प्रयोग आहेत. येत्या नवीन वर्षाच्या एक तारखेला आम्ही शासनाचं हे धोरण आमच्यासाठी मरण ठरलं, हे धोरण आणि मरण आम्ही आता संपवणार आहोत. आमचं आयुष्य आम्ही रचणार आहोत, आमचं स्वतःचं सरण. आम्ही विनंती करतो लोकप्रतिनिधींना, फक्त अग्नी डाग द्यायला तुम्ही यावं हीच आमची एवढी विनंती आहे. कारण नाही स्वतःच सरण. आम्ही विनंती करतो लोकप्रतिनिधींना, फक्त अग्नी डाग द्यायला तुम्ही यावं हीच आमची एवढी विनंती आहे. कारण नाहीतरी तुम्ही आमचं अग्निडाग दिलाच ना निर्यात बंदीमुळं, मन मरून टाकली ना, मनानं सरणावर मारलंच ना तुम्ही सरणावर, मग तो अग्निडाग जसा दिला ना, एकदा फक्त फिजिकली येऊन शारीरिक दृष्ट्या येऊन अग्निडाग द्या एवढी विनंती करतो. एक जानेवारीच्या सरण आंदोलनाला तुम्हाला निमंत्रित करतो. सन्माननीय सगळ्या लोकप्रतिनिधींनी येऊन एकदाचा जाळ करा आमचा, हीच विनंती करतो. हा यावेळेस निर्यात बंदीमुळे किती नुकसान झालं, काही कारण नसताना केलेली निर्यात बंदी.
कुठे होणार आहे आंदोलन?
प्रांत कार्यालय चांदवड, प्रांत कार्यालयासमोर सरण रचून त्या ठिकाणी आम्ही आमचं मरण स्वीकारू.
बघूया, दोन हजार सोळा साली राज्यमंत्री बच्चू कडू साहेबांच्या उपस्थितीमध्ये वीस हजाराच्या संख्येने या ठिकाणी शेतकरी एकवटले होते आणि अनोखं आंदोलन या ठिकाणी झालं होतं आणि पुणेगाव पाटाच्या प्रापण सूचीच्या आधारे अडकलेला निधी हा मोकळा झाला होता. कांद्याचे बरेच प्रश्न या ठिकाणी चव्हाट्यावर आले होते, अनेक अधिकारी या ठिकाणी झापझाप झापले गेले होते. आताही या ठिकाणी एक तारखेला जे आंदोलन पुकारलेलं आहे, बघूया राज्यमंत्री बच्चू कडू साहेब या ठिकाणी एंट्री मारताय का आणि या घडामोडी पुढे शेतकऱ्यांसाठी काय असणार आहे आणि काय असणार आहे हे सरण आंदोलन प्रांत कार्यालय चांदवडवर, आपण त्याबद्दलही अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून लावूया. तत्पूर्वी शेतकऱ्यांची खंबीर साथ PrabandhBhumi Maharashtra न्यूज च्या माध्यमातून आपणही मांडत राहू तळमळ. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी विभागीय संपादक मी राम बोरसे, चांदवड.
एक तारखेला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.